मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाला यश आलंय. पाटलांच्या सर्व मागण्या मान्य करून सरसकट मराठा समाजाचा ओबीसी प्रवर्गात समावेश करण्याचे शासनाने मान्य केलंय. सध्या संपूर्ण महाराष्ट्रासह परभणी जिल्ह्यातील प्रत्येक गावात, शहरात फटाके फोडून लाडू पेढे खाऊ घालण्यात आले. मानवत शहरातील छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून सकल मराठा समाजाच्या वतीने लाडू वाटप करण्यात आले.
मराठा समाज जे मोठ्या संख्येने आझाद मैदानावर जात होता, ती सुनामी पाहून सरकारला कुठंतरी जाग आली आणि सरकारने आज गॅजेट कार्ड मराठा भारत हे शासनाने राजपत्र काढून मराठा आरक्षण पिढीपिढी जे चालत आलं लढा, त्याला कुठंतरी न्याय देण्याचं काम आज मनोज जरांगे पाटील यांच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि हे निवडणूक पुढे न ठेवता, निवडणूक डोळ्यासमोर न ठेवता कुठंतरी मना मराठ्यांची सुनामी पाहून सरकारला जाग आली आणि हे मराठा आरक्षण देण्याचं काम सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे. त्याबद्दल मानवत शहरामध्ये याचं स्वागत करून जयघोष करण्यात आलेला आहे. धन्यवाद.
राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी विलास पाटील, मानवत, परभणी. दैनिक राष्ट्र सह्याद्री माध्यम समूहाच्या Rashtra Sahyadri News या वृत्तवाहिनीसाठी आम्हाला महाराष्ट्रात सर्वत्र जिल्हा व तालुका प्रतिनिधी नेमणे आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियात करिअर करण्याची इच्छा असणाऱ्यांनी अवश्य अर्ज करा. अनुभवी उमेदवारांना प्राधान्य दिले जाईल. संपर्क रवी पाटील, मोबाईल क्रमांक चौऱ्याऐंशी त्र्याऐंशी नव्याण्णव छप्पन्न सत्याऐंशी, तसेच समीर नवले, मोबाईल क्रमांक पंच्याण्णव एकसष्ट एकोणीस एकोणीस सहासष्ट. आमचा email I D Rashtra Sahyadri at the rate Gmail dot com.